मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातल्या बऱ्याचशा नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यातच जर तुम्ही पोस्टाच्या senior citizen saving स्कीममध्ये आधीपासूनच खाते उघडून पैसे इन्व्हेस्ट केलेले असतील तर योजनेतील बदल तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. मित्रांनो, senior citizen सेव्हिंग स्कीमचा कदाचितच एखादा असा एक नियम असेल ज्यामध्ये बदल झालेला नाही किंवा ज्यात बदल झालेले दिसून येत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये या ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत झालेल्या बदलांची माहिती आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमचे यात खाते आहे किंवा नाही अथवा तुम्हाला नवीन खाते उघडायचे असेल तर काहीही अडचण येणार नाही. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम ज्यांना या योजनेची कल्पना नाही त्यांना थोडी माहिती देतो. पोस्टाची senior citizen saving scheme ही अतिशय लोकप्रिय आणि उत्तम योजना आहे. याचे कारण या योजनेचा व्याजदर हा पोस्टाच्या इतर कोणत्याही योजनेपेक्षा जास्त आहे आणि महत्त्वाचे म्हणजे पोस्टाची ही योजना खास करून फक्त आणि फक्त 60 वर्षांहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच बनवण्यात आलेली आहे. परंतु यात असेही काही नियम आहेत ज्यामुळे 60 वर्षांपेक्षा कमी वयाच्या नागरिकांना सुद्धा योजनेमध्ये खाते उघडता येते. तसेच या नियमांमध्येही महत्त्वाचे बदल आता करण्यात आलेले आहेत, त्याबद्दलही आपण पुढे चर्चा करू. मित्रांनो, ही योजना 5 वर्षांची आहे. योजनेत तुम्हाला 1000 रुपयांपासून 30 लाख रुपयांपर्यंत पैसे जमा करता येतात. योजनेचे मॅक्सिमम लिमिट 30 लाख रुपये आहे. जे काही पैसे तुम्ही भराल ते एक रकमी तुम्हाला भरायचे आहे, असे नाही की दर महिन्याला किंवा दर वर्षाला पैसे भरावे लागतील. भरलेल्या पैशांवर तुम्हाला दर महिन्याला व्याज दिले जाते आणि हे व्याज तुमच्या अकाउंटवर जमा होत राहते. मग अकाउंट तुमचे पोस्ट ऑफिसमध्ये असो किंवा इतर कोणत्याही बँकेत, जनरेट झालेले व्याज न चुकता दर 3 महिन्याला तुमच्या खात्यावर जमा होत राहील. मित्रांनो, आजच्या दिवशी जरी तुम्ही योजनेमध्ये खाते उघडले तरीसुद्धा व्याज तुम्हाला काही ठराविक तारखांनाच मिळते, वर्षातून 4 वेळा. पहिल्यांदा पैसे जमा केल्यानंतर 31 मार्च, 30 सप्टेंबर आणि 31 डिसेंबरला आणि त्यानंतर दरवर्षी 1 एप्रिल, 1 जुलै, 1 ऑक्टोबर आणि 1 जानेवारीला. योजनेत जी काही रक्कम तुम्ही जमा कराल त्यावर तुम्हाला इन्कम टॅक्सच्या 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतची सूट मिळवता येते. त्यामुळे या योजनेमध्ये ज्यांचे वय 60 वर्षांहून अधिक आहे त्यांचे तर खाते उघडताच येते, पण वय 60पेक्षा कमी असेल तरीसुद्धा खाते उघडले जाऊ शकते. पण त्यासाठी काही अटी आहेत. समजा तुम्ही जर डिफेन्सचे कर्मचारी आहात आणि तुमचे वय 50 वर्षांपेक्षा जास्त आहे आणि तुम्ही VRS घेतली, म्हणजेच स्वतःच वेळेच्या आधी रिटायरमेंट घेतली, तर अशा केसमध्ये तुम्हाला योजनेमध्ये खाते उघडता येते. तसेच जर तुम्ही सिव्हिल कर्मचारी असाल, म्हणजे केंद्रीय कर्मचारी किंवा राज्य सरकारी कर्मचारी, आणि तुमचे वय 55 वर्ष असेल व तुम्ही VRS घेतली, म्हणजे स्वइच्छेनुसार रिटायरमेंट घेतली, तर अशा केसमध्ये सुद्धा तुमचे senior citizen सेव्हिंग स्कीममध्ये खाते उघडता येऊ शकते. पण या दोन्हीही केसेसमध्ये एक महत्त्वाची अट आहे. VRS घेतल्यानंतर तुमचे रिटायरमेंट बेनिफिट मिळाल्याच्या तारखेपासून एका महिन्याच्या आत योजनेमध्ये खाते उघडले जाणे आणि पैसे अडकवणे गरजेचे असेल. मित्रांनो, यापूर्वी एका महिन्यापेक्षा जास्त वेळ झाला तर खाते उघडता येत नव्हते, पण याच अटीमध्ये आता महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे.
एक महिन्याची वेळ याआधी असायची, ती आता VRS घेणाऱ्या डिफेन्स किंवा सिव्हिल कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे 3 महिन्यांची. म्हणजेच रिटायरमेंट बेनिफिट मिळाल्याच्या तारखेपासून पुढील 3 महिन्यांच्या आत senior citizen saving scheme अंतर्गत खाते उघडले जाऊ शकते. थोडक्यात या अटीमध्ये एक्स्ट्रा 2 महिन्यांची वाढ करण्यात आली आहे. यात मित्रांनो आणखी एक नियम ॲड करण्यात आला आहे, तो म्हणजे समजा सरकारी कर्मचाऱ्याचा दुर्दैवाने कामावर असताना 50 वर्ष वय असताना मृत्यू झाला तर त्याच्या स्पाऊसला म्हणजे वैवाहिक जोडीदाराला या योजनेमध्ये खाते उघडता येऊ शकते. मग स्पाऊसचे म्हणजे वैवाहिक जोडीदाराचे वय हे 60 वर्षांपेक्षा कमी असले तरीही चालेल. माझ्या मते हा एक चांगला अपडेट योजनेअंतर्गत झालेला आहे. मित्रांनो, इथे सरकारी कर्मचारी म्हणजे केंद्रीय किंवा राज्य सरकारी कर्मचारी जो रिटायरमेंट बेनिफिट किंवा डेथ कॉम्पेन्सेशन मिळण्यासाठी पात्र असतो. आता समजा खाते उघडले, पण जर अचानक काहीही कारणांसाठी तुम्हाला पैशांची गरज पडली तर योजनेमध्ये अशी सुद्धा सुविधा आहे की तुम्ही पाहिजे तेव्हा योजनेतील खाते बंद करून पैसे परत मिळवू शकता. मित्रांनो, याआधी अशी अट होती की खातं सुरू केल्याच्या तारखेपासून एका वर्षाच्या आत पैसे काढले तर त्यावर व्याज तुम्हाला मिळत नव्हते. आता तुम्ही विचाराल की व्याज तर दर 3 महिन्याला मिळते, मग ते परत कसे घेणार? तर मित्रांनो, व्याज जरी दर 3 महिन्याने तुम्हाला दिले गेले असेल पण खाते तुम्ही 12 महिने पूर्ण होण्याच्या आतच बंद करणार असाल तर जी काही जमा रक्कम तुमच्या अकाउंटला बाकी असेल त्यातून दिल्या गेलेल्या व्याजाची रक्कम कापून घेतली जाईल आणि उर्वरित रक्कम तुम्हाला परत केली जाईल. असं समजा की तुम्ही 10 लाख रुपये जमा केले आणि दर 3 महिन्याला तुम्हाला 3 वेळा व्याज पण मिळाले, पण पुढचे व्याज मिळण्याआधीच तुम्ही खातं बंद करणार असाल तर जे काही व्याज तुम्हाला मिळाले असेल ते 10 लाखाच्या रकमेतून कापून उरलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. या व्यतिरिक्त जर समजा खातं तुम्ही एका वर्षानंतर परंतु दुसरे वर्ष संपायच्या आत बंद केलं तर तुम्ही जमा केलेल्या रकमेचे 1.5% रक्कम कापून घेतली जायची आणि बाकी पैसे तुम्हाला परत मिळायचे. मित्रांनो, यात तुम्हाला मिळालेल्या व्याजाचे पैसे कापले जात नव्हते. समजा 10 लाख रुपये जमा केले आणि खातं तुम्ही एक वर्षानंतर पण दुसरं वर्ष संपायच्या आत बंद केलं तर फक्त 15,000 रुपये 10 लाखातून कापले जातील. 10 लाखांच्या 1.5% म्हणजे 15,000 रुपये होतात. या केसमध्ये जे काही व्याज तुम्हाला मिळाले असेल ते परत मागितले जाणार नाही. याचप्रमाणे जर खातं तुम्ही 2 वर्ष पूर्ण झाल्यावर पण 5 वर्ष पूर्ण व्हायच्या आत बंद करणार असाल तर जमा रकमेच्या 1% कापून उरलेले पैसे तुम्हाला परत मिळायचे. आता इथेही तुम्हाला दिलेल्या व्याजाची रक्कम परत मागितली जात नाही. म्हणजे समजा 10 लाख रुपये जमा केले असतील आणि तुमच्या खात्याला 2 वर्ष पूर्ण झाले आहेत पण 5 वर्ष अजून पूर्ण झालेले नाही, पण खातं जर तुम्हाला बंद करायचे असेल तर 1% रक्कम म्हणजे 10 लाखांच्या 1% 10,000 रुपये कापून घेतले जातील. थोडक्यात 9,90,000 रुपये तुम्हाला परत मिळतील. जे व्याज तुम्हाला तोपर्यंत मिळाले असेल ते तुमच्याकडून परत घेतले जाणार नाही. आता बघूया सर्वात महत्त्वाचा नियम. समजा खातं तुम्ही 5 वर्ष पूर्ण चालवलं, त्याआधी बंद केलंच नाही आणि तुम्हाला त्यावेळेसही वाटलं की खातं बंद करायचं नाही, ते वाढवायचंच आहे किंवा एक्सटेंड करायचं आहे, तर याआधी तुम्हाला ते 3 वर्षांसाठी सुरू ठेवता येत होतं. पण इथे एक अट होती की खातं तुम्हाला फक्त एकदाच 3 वर्षांसाठी वाढवता येऊ शकत होतं किंवा एक्सटेंड करता येऊ शकत होतं. म्हणजे एक अकाउंट जास्तीत जास्त 8 वर्षांसाठी चालवता येऊ शकत होतं.
पण मित्रांनो, आता या नियमातही फार मोठा आणि महत्त्वाचा बदल झालेला आहे. तो म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तसेच त्यानंतरचे 3 वर्षसुद्धा पूर्ण झाल्यानंतर आता तुम्हाला खाते कितीही वेळा वाढवता येऊ शकते किंवा एक्सटेंड करता येऊ शकते. समजा तुमच्या खात्याला 8 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि अजूनही तुम्हाला पैशांची गरज नाही, त्यावर जर व्याज कमवायचंच असेल तर ते आणखी 3 वर्षांसाठी तुम्ही वाढवू शकता आणि त्यानंतरही वाटत असेल की वाढवायला पाहिजे तर पुन्हा 3 वर्षांसाठी वाढवू शकता. म्हणजे पाहिजे तितक्या वेळेस 3-3 वर्षांसाठी आता खाते एक्सटेंड करता येऊ शकणार आहे. यावर आता कोणतेही लिमिट नसेल. यातच आणखी एका नियमात बदल झाला आहे, तो म्हणजे 5 वर्षानंतर 3 वर्षांसाठी वाढवलेले खाते 1 वर्ष पूर्ण होण्याआधीच बंद करायची गरज पडली तर जमा रकमेतून 1% पेनल्टी आकारली जाईल. तितकी रक्कम कापून उरलेली रक्कम तुम्हाला परत मिळेल. पण 1 वर्षानंतर खातं बंद केलं तर त्यावर कोणतीही पेनल्टी आकारली जाणार नाही. तर मित्रांनो, खातं वाढवण्यापूर्वी हा मुद्दा लक्षात ठेवा की आधी वाढवलेले खाते बंद केले तर डिडक्शन होत नव्हते, पण आता 1% डिडक्शन केलं जाणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका कोणता व्याजदर आम्हाला मिळेल, खातं उघडलं त्या दिवसाचा व्याजदर की ज्या दिवशी खाते वाढवले, एक्सटेंड केले त्या दिवसाचा? मित्रांनो, यामध्ये काहीही बदल झालेला नाही. खाते एक्सटेंड केलेल्या तारखेला senior citizen saving स्कीमला जो व्याजदर लागू झालेला असेल तोच व्याजदर तुम्हाला वाढवलेल्या खात्यावर मिळेल. आता बघू की टॅक्स किती लागेल. समजा तुम्ही senior citizen आहात आणि व्याजाद्वारे वर्षभरात तुमचे उत्पन्न हे 50,000 रुपयांपेक्षा कमी असेल तर तुमचा TDS कापला जाणार नाही. पण वर्षभरात 50,000 रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न हे व्याजाद्वारे येत असेल तर तुमचा TDS कापला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे 4 महत्त्वाचे बदल senior citizen saving scheme अंतर्गत झालेले आहेत. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.